मित्रांनो, तर नाशिक सिटी सकाळ सकाळ. हा भाऊ म्हणला की माझ्या घरी चल. मग भाऊच्या घरी आलोय चहा पिण्यासाठी. तर भाऊनी टीव्हीला व्हिडिओ लावलाय आपला. बघा, इतक्या मोठ्या टीव्हीला क्लॅरिटी चांगली दिसते तशी गोप्रोची. मित्रांनो, तर फायनली महाराष्ट्र राज्य संपलं इथं. इथं बघा, महाराष्ट्र राज्याची हद्द समाप्त झालेली आहे आणि धन्यवाद. इथनं पुढं गुजरात लागलंय. तर आपण आता ऑफिशियली गुजरातमध्ये एंटर केलेलं आहे. मित्रांनो, ते एकदम खतरनाक वातावरण झालंय. पुढचं काहीच दिसत नाही. समोर नाही गाडी पण दिसत नाही. वळणं कशी काय आहे ती पण दिसत नाही.
बाइक पे प्रवास कर रहे हो, ये भी एक हिम्मत का काम है और आप इतना घूमे हो, आपको सैल्यूट है.
Thank you sir.
पॅशन प्रो पे.
तर एकदम खतरनाक असे जंगलात आहे. जागोजागी तुम्हाला दिसतंय, इथं बोर्ड लागलेत, नो नो स्टॉपिंग झोन म्हणून सांगितलं इथं. मित्रांनो, पार लकलुक करायला लागले आणि गाडी भुरभुर करायला लागली. पेट्रोल संपले. काय करायचं बघूया आता पेट्रोल पंप कुठं भेटतोय. गाडी फटकं मारायला लागली. एकदा वाकडी केली. तिथं आलं पेट्रोल पंप, विचारलं थांबायला, थांबा म्हणले. पण पाऊस बघा कसला आहे. आता कसा टेंट लावायचा, काय कसं करायचं, काहीच का इतक्या पावसात. आता लय पाऊस आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज दिवस दुसरा आहे आपल्या लद्दाख ट्रिपचा. तर सकाळ सकाळ आंघोळ वगैरे केली. तर इथं नाशिकमध्ये थांबलो होतो. जोजो भाऊ, त्यांचं नाव जगदीश आहे, त्यांच्या इथं थांबलो होतो. तर तिथनं आता निघतोय. 7:45 वाजल्या आणि रात्रभर पाऊस आहे, रात्रभर पाऊस आहे. असे इथं गाडी वगैरे वगैरे पार्किंगला लावली होती आताच, त्यामुळं काही इश्यू नव्हता. बॅग बिग सोडवल्याच नाहीत. ही अशी कॉलनी उत्तम नगरमध्ये. असं कर डबल मजली, त्यातलं ते रेंटने दिले आणि इथं खाली ते म्हणजे राहतात. तर तिथं थांबलो होतं. आणि आता इथनं आपल्याला जायचे सुरतच्या दिशेने. सुरत जवळपास इथनं 250 किलोमीटर असेल. तर 8 वाजल्यात. पाऊस असल्यामुळं जरा स्लो स्लो जायला लागतंय, त्यामुळं टाईम अंतर कवर होत नाही आहे. तर चला जाऊया. पहिलं तेल वगैरे लावतो. आंघोळ वगैरे झाली आता. हे ब्रश आणि ते बॅगमध्ये ठेवतो. बाहेरच बॅगा होत्या, त्यामुळे बॅगेतच सामान राहिलं. फक्त जी कॅमेरा ह्याची बॅग होती तीच आत घेऊन गेलो होतो मी. चला, ही अशा प्रकारे पार्किंग वगैरे एकदम व्यवस्थित लागली होती गाडी. गाडीवर रेनकोट वगैरे पण घालून इथनंच घेतो, वाटत थांबाय नको. मित्रांनो, तर निघतोय. इथं थांबलो होतो, अशी कॉलनी, ह्या कॉलनीमध्ये थांबलो होतो. तर आता इथनं आपल्याला जायचंय सुरतच्या दिशेने. चला मित्रांनो, तर फायनली निघतोय आता.
नाशिकमधनं ते जोजो भाऊच्या इथं थांबलो होतो, तिथनं निघतोय. चांगलं राहायची सोय वगैरे चांगली. मेन म्हणजे काय होतंय तर काय होतं, आता समजा माझ्यासारख्याला दररोज व्हिडिओ टाकायला लागतंय ह्याला यूट्यूबला, इंस्टाग्रामला. मग काय होतं, अशा ठिकाणी थांबलं की लई लोक भेटायला येतात. आता कालच मला जवळपास नाही 20पेक्षा जास्त लोक भेटायला आली इथं, त्यांच्या जोजो भाऊच्या ओळखीची, अजून बाहेरनं काय आली. पण त्यामुळं माझा व्हिडिओ एडिट करायचा राहिला आणि व्हिडिओ सकाळी टाकायचा राहिला, तर असं होतंय. बघू, 220 किलोमीटर आहे इथनं सुरत. तर त्यासाठी मी मोस्टली टेंटमध्ये राहण्याचाच प्रयत्न करतो की टेंटमध्ये असलं की आपलं आपण फक्त खायचं प्यायचं झोपायचं, म्हणजे व्हिडिओ एडिट करायचा आणि झोपायचं, परत सकाळी लवकर उठून बी आणि टेंटमध्ये राहिलं म्हणजे रिलॅक्स राहत आहे. मित्रांनो, तर नाशिक सिटी सकाळ सकाळ 8 वाजले, तर 8 वाजता, हा 8 कसे 8:20 झाले मला, म्हणजे 8:15 झाले निघायला. तर आता पाहूया सुरतला काय जास्त 240 किलोमीटर आहे ना, तर आजचं 240च करणार आहे, आज नाही लय हे करणार, जरा प्रॉपर व्हिडिओ वगैरे एडिट वगैरे करतो. मित्रांनो, तर नाशिक सिटी सकाळ सकाळ 8 वाजले, तर 8 वाजता, हा 8 कसे 8:20 झाले मला, म्हणजे 8:15 झाले निघायला. तर आता पाहूया सुरतला काय जास्त 240 किलोमीटर आहे ना, तर आजचं 240च करणार आहे, आज नाही लय हे करणार, जरा प्रॉपर व्हिडिओ वगैरे एडिट वगैरे करतो. आता हा एक भाऊ भेटलाय, तो काल पण भेटाय आलता जोजो भाऊच्या घरी, आणि त्याचा व्हिडिओ मी कालच्या ब्लॉगमध्ये नाही टाकला, आजच्या ब्लॉगमध्ये दाखवल, नाही तर आज नवीनच काढल. ते काल पण भेटाय आलते, आज तो घरी त्याच्या घरी मला नेला आलाय सकाळ सकाळ. तर बघूया कुठं राहिलाय तो. आणि म्हणजे नाशिकमध्ये खूप सारे लोक ओळखतात लागा. मला असं वाटतंय मी अगोदर 2 दिवस जर टाकला असताना की मी नाशिक मार्गे जाणार आहे, तर लय माणसं जमली असती भेटायला. काल पण ते जोजो भाऊचे तिथं 10 ते 15 लोक जमली होती, म्हणजे तिथलीच पानाई ज्या सगळी ओळख व्हिडिओ पाहतात माझी. मित्रांनो, तर नाशिकमध्येच आहे. तर हा भाऊ आपला मला न्यायला आला होता सकाळ सकाळ, जोजो भाऊच्या इथनं निघालो. तर हा भाऊ म्हणला की माझ्या घरी चल, मग भाऊच्या घरी आलोय चहा पिण्यासाठी. तर भाऊनी टीव्हीला व्हिडिओ लावलाय आपला, बघा इतक्या मोठ्या टीव्हीला क्लॅरिटी चांगली दिसती तशी गोप्रोची. काय म्हणताल सर तुम्ही?
एकदम बढिया आहे, क्लॅरिटी पण उत्तम आहे आणि व्हिडिओ तर एकदम बेस्ट असतात आपले.
मित्रांनो, काय म्हणशील दादा?
काय म्हणणार आता, व्हिडिओ बघतोय, भाऊंना साक्षात भेटतोय. म्हणजे आधी तर त्यांचे व्हिडिओ बघितलेले होते, पण आता डायरेक्टली भेटतोय तर खूप छान वाटतंय.
मित्रांनो, तर हे भाऊच्या घरी, तर भाऊचे अजून मित्र आलेत भेटायला. तर काय म्हणताल मित्रांनो? तर चला आता निघायचं आहे इथनं जरा, म्हणजे कसं लवकर पोचल या हिशोबाने. पावसामुळं आपल्याला जसं पाहिजे तशा स्पीडनी जाता येत नाही, मग अंधार पडल्यावर पावसाचं चालवाय नको वाटतं, म्हणून लवकरच मी निघण्याचा प्रयत्न करतोय. आज काय जास्त रनिंग नाही आहे इथनं, 234 किलोमीटर आहे, 5 तासाची रनिंग आहे फक्त. तर बघूया, मध्ये थांबायला लागेल जागोजागी 70-70 किलोमीटर नंतर, त्यामुळं तिथं टाईम जाईल. आता आपण 5 वाजायच्या 5 वाजता पोचल या हिशोबाने जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, तर नाशिकमधनं निघालोय भाऊ, काय व्ह्यू आहे नाशिकमध्ये, एक नंबर आहे भाऊ. सगळं हिरवगार डोंगर बिंगर असलं भारी दिसतंय ना, डोंगरावर धुकं बिकं. आणि आपण आता जाणार आहे सापुतारा, हे थंड हवेचं ठिकाण आहे गुजरातमधलं, महाराष्ट्र गुजरात बाउंड्रीवर आहे. तर बघूया कसं आहे, काय वाटतंय तिथं. मित्रांनो, तर पाऊस चालू झालाय परत, मला एक गुंड्या लावल्या पाहिजे. तर आता आज दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी पेट्रोल टाकतोय. इथं कमीच टाकलंय आता, इथनं मला गुजरात लागेल. गुजरातमध्ये जवळपास 95 रुपयाच्या आसपास पेट्रोल आहे. आपल्या इथं जवळपास 105 रुपये पेट्रोल आहे, त्यामुळं पुढे गेल्यावर टाकतोय. आता 150 किलो 150चं टाकलंय, म्हणजे एक 70 ते 60 किलोमीटर जाईल ह्या हिशोबाचं पेट्रोल टाकलंय. आता पुढे गेल्यावर पाहूया, गुजरातमध्ये टाकूया आता पेट्रोल. मित्रांनो, तर एकदम जोराचा पाऊस चालू झालाय. हा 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 पाणी तर बसाय कम्फर्टेबल येत नव्हतं, त्यामुळं दुसरी बॅग पण अडकून टाकली आता. दोन्ही बॅग अडकवल्यात. तर चला आता मोकळा बसायला म्हणजे ही येईल, चांगलं वाटेल जरा. चला, पाऊस पण कमी झाला. मित्रांनो, काय व्ह्यू आहे तिकडं, तर सगळं ग्रीन ग्रीन दिसतंय, एक नंबर भाऊ. नाथ आहे. कॅमेरामध्ये किती दिसतंय काय माहिती, पावसामुळं कॅमेराची लेन्स फारच ही झाली, ओली झाली. आता कॅमेरा आवाज पण किती कॅप्चर करतोय ते मला माहित नाहीये. त्याला काय होतंय, थोडा वेळ लागतोय आवाज कॅप्चर करायला भिजल्यावर. काय व्ह्यू आहे पण, आणि तिकडं ऊन पडल्यागत वाटतंय त्या साईडला, दिसतंय का? वाव. मित्रांनो, तर आपण सापुताऱ्याला पोचायला अजून 5 किलोमीटर बाकी आहे, तरी बघा आताच कसलं वातावरण झालंय जबराट.
मित्रांनो, तर फायनली महाराष्ट्र राज्य संपलं इथं. इथं बघा, महाराष्ट्र राज्याची हद्द समाप्त झालेली आहे आणि धन्यवाद. इथनं पुढं गुजरात लागलंय. तर आपण आता ऑफिशियली गुजरातमध्ये एंटर केलेलं आहे. दिसतंय का ते टिपके आलेत? पुसायला फडकं बी नाही होय, इतकं ओलं झालंय सगळं आणि पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं आहे. हे टुरिस्ट परमिट जे फोर व्हीलरला ही घ्यायला लागतंय बहुतेक, गुजरात पोलीसचा बोर्ड. मित्रांनो, ते एकदम खतरनाक वातावरण झालंय, पुढचं काहीच दिसत नाही, समोर नाही नाही गाडी पण दिसत नाही, वळणं कशी काय आहे ती पण दिसत नाही. अरे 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 अरे, काय आहे? बघा पुढनं ते इंडिकेटर लावले तर बारीक, त्यामुळे दिसतंय थोडं. धुकं आहे का धुकं आहे? अब्बब्बब्बब्ब. मित्रांनो, तर जेवण करतोय. शेव टमाटे घेतले, कालची चपाती राहिली होती आणि इकडून परत अजून एक चपाती, 15 रुपयाला चपाती एवढी एवढीशी गुजरातमध्ये. शेव टमाटर सांगितलं, नुसते टमाटर म्हणजे शेव टमाटर इथली फेमस ही आहे, नुसते टमाटर दिसतात, शेव तर दिसणार ह्याच्यात. तर चला जेवतो आणि निघतो, आपल्याला अजून 150 किलोमीटर जायचं आहे इथनं सुरतला. मित्रांनो, तर पाऊस चालू झालाय, तर गाडीला बॅग वगैरे बांधल्यात तिथं पाहू शकताय तुम्ही. आणि पाऊस चालू झालाय, आता जेवणासाठी थांबलो होतो इथं ह्याच्या सापुतारामध्ये. तर पाऊस चालू झालाय, ढग वगैरे क्लिअर झाले, पाऊस ही झाला. एक व्हिडिओ टाकतो इंस्टाग्रामला आणि मग निघतोय. मित्रांनो, तर पावसातच निघतोय आता. लॉंग रनिंगचं जर प्रवास करायचा असेल तर कधी पण तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर मग पाऊस बिऊस काय पाहायचं नाही, आपल्याकडे सगळे साहित्य रेडी ठेवायचं, म्हणजे रेनकोट वगैरे. तरी अजून मला बॅगला प्रॉपर कवर घ्यायचं आहे, कवर नाही आहे प्रॉपर. चला आता इथनं आपल्याला जायचंय सुरतच्या दिशेने. जेवण पाहिलंच असेल तुम्ही, नुसते टमाटेच दिली होती. किती रुपयाला? 15 रुपयाला चपाती, केवढीशी चपाती होती ती. अरे आपल्या तीन येतील त्याच्यात, आपल्या एका चपातीत ते तीन येतील. इथं पाहू शकताय सापुतारा. सापुताऱ्यामध्ये हे असे बोटिंग वगैरे करू शकताय. हे सुंदर असं तळ आहे, तळ्याच्या बाजूला बोटिंग वगैरे करू शकताय तुम्ही. तळ्याच्या बाजूला नाही, तळ्यामध्ये बोटिंग करू शकताय. खूप सारे पर्यटक महाराष्ट्रातनं येतात, गुजरातमधनं येतात, कारण हे बरोबर महाराष्ट्र आणि गुजरातच्या बाउंड्रीवर असणारं हे थंड हवेचं ठिकाण आहे. चला इथंच एक व्हिडिओ काढू इंस्टाग्रामसाठी बी, विषय संपवून टाकू. म्हणजे आपलं एकदा ही गेला ना.
एकदा निघालो की थांबाय नको. मित्रांनो, काय जबर व्ह्यू आहे हा इथला. हा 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 हा. चला, आपल्याला रनिंग पण कवर करायची. पहिला तर मॅप लावू द्या भेंडी, मॅप नसला तर. वा. मित्रांनो, तो गोप्रो कॅमेरा, गोप्रो म्हणतो, इन्स्टा 360 कॅमेरा लावलाय. आता बघूया कसा व्ह्यू येतोय. तर दोन तीन तरी व्हिडिओ घेतो. आता बघूया. पूर्ण जंगलाचा रोड आहे. ह्याच्यात आपल्या ह्याच्यातनं सापुताऱ्यातनं तिकडं जाताना पूर्ण जंगल आहे. ह्या फॉरेस्टचं नाव नाही मला माहिती, पण फॉरेस्ट आहे पूर्ण. मित्रांनो, पाहू शकताय रोडला आता मी सापुताऱ्यावरनं खाली चाललोय, तर कसला डेंजर ॲक्सिडेंट झालाय. ट्रक डायरेक्ट खालीच गेला. झोपीत ड्रायव्हर होता, त्यामुळे ट्रक खाली गेला. आता आता पाहू शकताय माल खाली करायचं चाललंय. बेसिकली ही आपल्या खताच्या गोण्या होत्या सगळ्या. इकडं बघा, पोलीस पण आहेत आणि क्रेन पण आहे, आली टो करायला. तर चला, एकदम असा जंगली एरिया आहे ना भाऊ, नाद खुळा, नाद खुळा. त्यात मी आता ह्याच्यात पण घेतले, इन्स्टा 360मध्ये पण दोन तीन शॉट घेतले, मस्त आले असतील शॉट. आता त्याच्या रील करून टाकायला. मेन म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये टाईमच नाही आहे रील करायला. असं काही आता घरी असले एक ट्रिप मारली न एक दिवसात ट्रिप मारली तर 2-3 दिवस घरी असल्यावर कसे कंटेंट टाकायला आहे की कंटेंटच एवढा होतोय की ज्या दिवशीचा त्या दिवशी नाही टाकला की मागच पडून जातोय. मित्रांनो, पार लकलुक करायला लागले आणि गाडी भुरभुर करायला लागली. पेट्रोल संपले, काय करायचं बघूया आता. पेट्रोल पंप कुठं भेटतंय, कुठं भेटतंय काय, कोणाकडून ते हेल्प घ्यायला लागेल पेट्रोलसाठी.
मित्रांनो, तर गुजरातमध्ये पेट्रोल टाकलं म्हणून महाराष्ट्रात कमी पेट्रोल टाकलं आणि तिथं सापुताऱ्यात जेवण वगैरे केलं आणि पेट्रोल टाकायचंच लक्षात नाही. आता गाडी फटकं मारायला लागली. एकदा वाकडी केली, आता कुणाला तरी हेल्प मागायला बघूया पेट्रोल पंप कुठे, नाही तर कुणाला तरी हेल्प मागायला लागेल. हेल्प मागितलो करेल मदत. पेट्रोल पंप, होय, पेट्रोल पंप आला. अरे बघा, त्यासाठी म्हणतात महादेवाची कृपा लागते भाऊ. मग आता बरोबर पेट्रोल पंप पशीच. हो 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 बघा, ये त्याला म्हणतात टायमिंग भाऊ. पेट्रोल संपलं, बरोबर पेट्रोल पंपाच्या तिथंच गाडी येऊन उभा राहिली. अरे वा, 95 रुपये, महाराष्ट्रापेक्षा 9 रुपयांनी स्वस्त पेट्रोल आहे. 95.55 रुपये. चला, काल 820चं टाकलं होतं, आज सकाळी 150 टाकलं, आता 500चं टाकतो. बघूया 500मध्ये किती किलोमीटर जाते इथल्या पेट्रोलमध्ये आपल्याला, कारण आज जास्त रनिंग नाही करायची. तर इथनं पुढं 230 किलो, 130 किलोमीटर जायचं अजून. तर एकदम खतरनाक असं जंगलात आहे. जागोजागी तुम्हाला दिसतंय, इथं बोर्ड लागलेत, नो नो स्टॉपिंग झोन म्हणून सांगितलं, इथं थांबू नका कुणी. टायगर झोन काहीतरी लिहिलं होतं. आता परत बोर्ड आला तर तुम्हाला दाखवतो मी. ॲक्सिडेंट प्रो झोन म्हणजे टायगरबद्दल काहीतरी लिहिलं होतं, कारण हे टायगर रिझर्व फॉरेस्ट आहे. एकदम घनदाट असं जंगल आहे. मित्रांनो, तर पाहू शकताय, तिथनं ओढा वाहतोय का नदी वाहते, ओढाच असेल बहुतेक, किती फ्लोनी पाणी चाललंय सगळं. आणि इथं मित्र सगळे फोटो काढायला आले. का असं आहे सर आप? बारिश की वजह से. तो मित्रांनो, ये गुजरात से, ये भाई लोग गुजरात से मिलेंगे. क्या बोलोगे मेरे बारे में दो शब्द?
भाई, जहाँ भी जाओ सेफ जाओ,
आप जो
हाँ,
आप जो भी ये भी कर रहे हैं, वो भी एक वो अंदर से वो हिम्मत होनी चाहिए।
बढ़िया राइड घूमो और दूसरों को भी दिखाओ।
आगे आके बोलिए सर, पानी का बहाव ज्यादा है.
ऐसा है।
आप ये जो भी बाइक पे प्रवास कर रहे हो, ये भी एक हिम्मत का काम है और आप इतना घूमे हो, आपको
आ रहे आ रहे. हाँ,
सैल्यूट
सैल्यूट है।
thank you sir.
Passion pro पे।
चलो बाय लोगो. ओके. तर मित्रांनो, हे गुजरातचे भेटले होते, इथं पाण्यापाशी फोटो काढले. चलो दोस्त, दोस्त मच्छी मिल रही है क्या?
वाव, काय ब्युटिफुल दिसतंय का इकडून पाणी येतंय, एक नंबर. Wow wow wow. मित्रांनो, तर तुम्ही कधी सुरतला येणार असाल तर हा रोड नक्की ट्राय करा तुम्ही. नाशिकवरनं सापुतारा मार्गे, नाशिक सापुतारा आणि ते जंगली रोड एकदम असे भारी फील येत आहे ना. नेचर एकदम भारी आहे. नदी एका साईडनी वाहते, रोड चाललाय, जंगल आहे, भारी एकदम एक नंबर फील आहे. मित्रांनो, तर MH 42 truck दिसला म्हणून थांबलो. तर भाऊ हा आपला कुठला आहे म्हणला, सांगोला पंढरपूर ड्रायव्हर आहे का या गाडीवर?
गाडी तिथली आमच्या तिथे.
मग ते पासिंग.
गाडी पहिली याची होती, बारामतीचीच गाडी होती, घेतली गाडी.
हां हां, ओके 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 चल. जवळपास 100 किलोमीटर एकदम नॉनस्टॉप चालवल्यानंतर सापुताऱ्यापासून आत्ताच थांबलोय. तर किती किलोमीटर राहिले, 2च मिनटं तुम्हाला सांगतो मी. अजून आपल्या 62 किलोमीटर जायचं आहे, म्हणजे जवळपास आपण नाही 92 किलोमीटर नॉनस्टॉप आलो. तर आता काय ते खातो, गाडीला जा 10-15 मिनटं रेस्ट देतो आणि मग निघूया. तो आता गाडीची PVC संपली. सकाळी मी अचानक पाकिट उघडलं आणि पाहिलं. तसं खरं सांगायचं म्हणजे पाकिट उघडायच्या अगोदर माझ्या लक्षात आलं होतं की आपल्याला, मी पाठीमागच्या वेळेसचं कॅल्क्युलेशन केलं आणि पाहिलं तर PVC आपली एक्सपायर झाली होती. तर आता PVC काढायची, बघूया चालू आहे का PVC. हाँ, आगे किधर है फिर? हाँ, सूरत. हाँ हाँ, कितना दूर, कितना दूर? 10 किलो, सीधा सीधा ना? हो हाँ ठीक आहे.
हाँ, मैं मराठी के।
काय काय म्हणताल, क्या बोलोगे आप?
हाँ, हम कुछ नहीं, हम बोले जाओ आप अच्छे से एकदम, हम भी आएंगे लद्दाख कभी।
Okay
2026 में हम भी आने वाले हैं। 2026 में जाएंगे हम। हमारी स्पोर्ट बाइक सब आगे गई दो।
okay okay okay.
हाँ चलो।
बाइक नहीं है मैटर करती है, आपका जुनून होना चाहिए खाली.
हाँ हाँ हाँ, वही तो।
हाँ चलो. मित्रांनो, हे गुजरातमधले होते, त्यांनी मला हात केला आणि थांबवला. म्हणजे गाडीवर चालता ज्यांना फिरायची आवड असते ते बरोबर थांबवतात अशा माणसांना. मला हात केला, मग आमचं बोलणं झालं. मग ते म्हणे मला पण लद्दाखला जायचंय 2000.
कितीमध्ये घेतलं तो गोप्रो?
हा,
हे गोप्रो कितीमध्ये घेतलं तो?
25,000.
2500, 25,000.
25,000. हा.
चला.
मित्रांनो, तर PVC काढतोय, तर गाडी चालू केली या सरांनी. काय नाही, काही नाही, आपका चालने दो. तर PVC काढतोय. HNS number plate compulsory केली. HNS number प्लेटशिवाय PVC निघत नाही आहे. आता माझ्याकडं पाठीमागची नाही आहे, पण पुढची आहे. तर पाठीमागची पण आहे, पण ती बॅगमध्ये आहे. त्याला ती बॅग खोलायसाठी सगळ्या बॅग व्हायच्या काढायला लागतात, तेव्हा ती बॅग निघती. तर आता पुढच्या नंबर प्लेटवर होईल म्हणतात. तर चला बघूया काय होतंय. चला सांगतो झाल्यावर. मित्रांनो, तर फायनली PVC निघाली आणि त्यांनी आपल्या इथं 50 रुपयात PVC देतात आणि त्याच्याबरोबर लॅमिनेशन नाही देत, काय नाही देत, कागद देत नाही. आता ह्यांनी 50 रुपयात आपल्याला नाही लॅमिनेशन वगैरे करून दिले, कार्डसारखं करून. मी आपले किती तारखेपर्यंत चालू आहे? 1/7/2026 पर्यंत चालू आहे. पहिलं तर आपलं ही माघारी घेतलंय का बघू द्या मला. गाडीच्या RC त्यांना दिलं होतं. हाय हाय, RC घेतलं. तर चला जाऊया आता, राहायची सोय पाहिली पाहिजे कुठं तरी. मित्रांनो, तर सुरतच्या जवळ कोणचं गाव आहे हे?
ये पलसाणा लगता है, सूरत में पलसाणा लगता है, सूरत।
आ? पलसारा. तिथं आलं, पेट्रोल पंप विचारलं थांबायला, थांबा म्हणले. पण पाऊस बघा कसला आहे. आता कसा टेंट लावायचा, काय कसं करायचं, काहीच कळना इतक्या पावसात. आता लय पाऊस आहे. दिन भर बारिश है क्या आज?
थोड़ा थोड़ा दिखता रहता है सुबह में।
अभी तो सूखा दिख रहा था, मैं घुसा, अचानक से पानी पानी हो गया. आगे है क्या पंप?
वो टैंक यहाँ पे टैंक पे खड़े रहने की जगह नहीं, पार्किंग की जगह नहीं है ना, इसीलिए कोई भी पंप पे ऐसा नहीं है।
हाँ हाँ हाँ, नहीं, मैं किधर भी जाता हूँ ना तो टेंट लगा के ही रहता हूँ पंप पे, पेट्रोल पंप.
हाँ, तुम्हारी बात सही है, पर बारिश में कहाँ लगाओगे, मैं ऐसे बोल रहा हूँ।
हाँ, अरे वो कैसा है, टेंट इतना पानी में भी एक बार लगाया ना तो उसके अगल बगल से पानी निकल जाता है, तो इतना पानी में भी रुक जाता है वो.
तो वहाँ पे कहाँ लगाओगे वो?
तो मित्रांनो, बघा इथं गुजरातमध्ये इतका पाऊस आहे, सगळीकडे रबडी माल झालाय, नुसता पाणी पाणी पाणी, लय पाऊस आहे. बारिश है क्या इधर?
बहुत बारिश है भाई, बहुत बारिश हो रहा है.
बहुत बारिश है. अभी अहमदाबाद जाने के लिए सीधा जाना पड़ता है क्या?
महाराष्ट्र. सीधा सीधा.
कितना दूर है अहमदाबाद इधर?
अहमदाबाद यहाँ से 350 किलोमीटर, 275 किलोमीटर है.
350 किलो. ओके ओके, चलो, thank you.
Okay okay, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, इथं गुरुद्वारा आहे राहण्यासाठी, तर बघूया. काय इथं कसलं झालं हे सगळं इंडस्ट्रीयल एरियामुळे गुरुद्वारा आहे का नाही ते पण कळत नाही. बहुतेक गुरुद्वाराचं काम चाललंय. सर, रुकने का था मेरे को, रुकने का था.
हाँ.
रुकने का था आज. हाँ.
पूछ लीजिए बाबा से, वहाँ मिल लीजिए.
ओके, किधर कौन है बाबा जी?
मिल लो.
ओके. गुरुद्वारा इथं इथं राहायची सोय झाली. आता गाडी वरती घेत आहे. गाडी बघा, आता इथनं गाडी चढल का पायऱ्या. मित्रांनो, तर ह्या अशा प्रकारे इथं आत गाडी आणली पार आणि इथं ह्या खॉटवर राहायची सोय झाली. बेसिकली काय आहे, ह्या गुरुद्वाराचं काम चालू आहे. इथं पाहू शकता, हे सगळं नवीन बांधकाम चालू आहे, त्यामुळे इथं हॉल पण नाही आहे आणि इथं ही पण नाही आहेत, रूम पण नाही आहेत. त्यामुळं इथं त्यांना सांगितलं असं असं करतंय, तर त्यांनी मग केलं, म्हणले झोपा इथं. मी म्हणलं मी माझा टेंट लावतो, कारण पेट्रोल पंपावर मी लय ट्राय केलं, पण तिथं काय होतंय, लय पाणी, पाऊस आला की थोडा पाऊस झाला की पाणी साठतंय, त्यामुळे ते परमिशन दे नाही. तर आता फायनली इथं गाडी वगैरे पण एकदम सेफमध्ये, बॅग नाही सोडवलं तरी चालेल, काय अडचण नाही. अशा प्रकारे कॅमेरा वगैरे लावलेले आहे तिथं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये काय ते लिहा. बरं जाऊ द्या, ठीक आहे. दुसऱ्या दिवशीचा मुक्काम आज मी सुरतमध्ये आहे. तर सुरतमध्ये कुठं थांबलोय? गुरुद्वाऱ्यामध्ये थांबलोय, कारण आज नाही दिवसभर पाऊस होता, दिवसभर. 200 फक्त 60च किलोमीटर आज मी रनिंग केली. आणि मी पेट्रोल पंपावर 2-3 जागेवर पाहिलं, राहायचा प्रयत्न केला, पण तिथं नाही वेळ, कंटिन्यू पाऊस येत होता. आणि डायरेक्ट पाऊस आला की असं 4 बोटा एवढं पाणी वाहत होतं त्याच्यावरनं. आणि काही काही ठिकाणी जिथं पेविंग ब्लॉक वगैरे व्यवस्थित नव्हते तिथं तर चिखल चिखलच झाला होता. तर त्यामुळे इथं आलो पुढं गुरुद्वाऱ्यात एका विचारलं तर गुरुद्वाऱ्याचं पण काम चालू होतं, तर नाहीच म्हणले डायरेक्ट. त्यांना मग मी सांगितलं असं असं महाराष्ट्रातनं आलो आहे, असे असं फिरतोय. तर मग त्यांनी मला म्हणे मीच म्हणलो त्यांना, मला काही रूम बिम नकोय, मला टेंट लावायची जागा जरी असली शेडमध्ये तरी चालेल. तर त्यांनी मग दिली. मग गुरुद्वारात राहण्याचा एक फायदा आहे हो का, इथं गाडी लावली मी एकदम सेफमध्ये, बॅग बिग पण उतरवायची गरज नाही. आणि इथं त्यांनी म्हणले टेंट बिंट पण नका लावू, इथं बाज आहे, या बाजूवरच झोपा. तर अशा प्रकारे आजची सोय झालेली. तर मित्रांनो, कसं जसं आपल्याला भेटेल तसं, आपलं काही लय ही नाही आहे की असंच पाहिजे ना तसंच पाहिजे ना हॉटेलसारखंच पाहिजे, तसं काही नाही आहे भाऊ. आपल्याला मला तर सगळ्यांपेक्षा ह्या अशा राहण्यापेक्षा पण टेंटमध्ये राहायला एकदम भारी वाटतं. तर चला, तुम्हाला काय नाही काय तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचे. ज्यांना